नगर तालुका पोलिसांच्या हद्दीमध्ये गोवंशीय जनावराची कत्तलीसाठी गुलाम समदानी अब्दुल अलीम कुरेशी हा एका टेम्पोमधून घेऊन जात असल्याची गोपनीय माहिती नगर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिशिर कुमार देशमुख यांना मिळाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक शिशिरकुमार देशमुख यांनी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक युवराज चव्हाण, चालक सहाय्यक फौजदार Dinkar Ghorpade, police head constable Jagdish Jabe, police अंमलदार मंगेश खरमाळे, बाळू चव्हाण, कमलेश पाथरूड, संभाजी बोराडे, विक्रांत भालसिंग, विशाल टकले आदी कर्मचाऱ्यांचे पथक तात्काळ केडगाव ते निमगाव वाघा दिशेने पाठवले. साडेआठ वाजता पथकातील कर्मचाऱ्यांनी निमगाव वाघा गावाच्या जवळच नगर तालुका पोलीस पथकाने टेम्पो चालकास थांबण्यास सांगितले. पोलीस कर्मचाऱ्यांनी टेम्पोची तपासणी केली असता टेम्पो पाठीमागच्या केबिनमध्ये गोवंशीय होती. दरम्यान त्याला पथकातील कर्मचाऱ्यांनी विचारले असता त्याने प्रथम उडवाउडवीचे उत्तरे दिली. त्याला अधिक विश्वासामध्ये घेऊन विचारले असता त्याने सांगितले की कत्तलीसाठी घेऊन चालल्याची कबुली दिली. त्यानुसार नगर तालुका पोलीस स्टेशनचे बाळू मच्छिंद्र चव्हाण यांनी गुलाम समदानी अब्दुल अलीम कुरेशी याच्या विरोधात फिर्याद दाखल केली आहे. दरम्यान नगर तालुका पोलिसांनी जप्त केलेल्या मुद्देमालाची किंमत एक लाख साठ हजार रुपये आहे. माहिती प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक शिशिर कुमार देशमुख यांनी दिली आहे.